नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत देण्याची अभय साळुंके यांची मागणी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू. मागच्या बारा दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांची व पडझड झालेल्या घरांची काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके व पक्षाच्या शिष्टमंडळाने पाहणी करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी अभय साळुंके यांनी केली आहे. मागच्या दहा ते बारा दिवसांपासून अचानकपणे अवकाळी पावसाने निलंगा तालुक्यातील विविध भागात दररोज भाग बदलून झोडपून काढले आहे. एरवी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये वाहणारे ओढे, नाले हे मे महिन्यातच तुडुंब भरून वाहत आहेत. मांजरा व तेरणा नदीवरील बॅरेजचे गेट उघडून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. उन्हाळ्यात थोड्याफार पाण्याच्या उपलब्धतेवर मोठ्या कष्टाने शेतकऱ्यांनी पिकवलेले कांदे, टोमॅटो, इतर भाजीपाला व टरबूज पिकांचं अवकाळी पावसाने मोठं नुकसान झालं असून निलंगा तालुक्यातील दगडवाडी येथील शेतकरी उत्तम वसंतराव खोंड या शेतकऱ्यांचं जवळपास अडीचशे क्विंटल काढून ठेवलेले कांदे व दोन एकर क्षेत्रावरील टरबूज यांचं मोठं नुकसान होऊन त्यांना जवळपास आठ लाखाचा फटका बसलाय. शेतीवर अवलंबून असलेले खोंड कुटुंबाचे जीवन अचानक रस्त्यावर आल्याने बँकेचे कर्ज कसे फेडावे म्हणून त्यांना अश्रू अनावर होत आहेत. तसेच तालुक्यातील माकडी थोर येथील शेतकरी गणेश आकडे यांचे दोन एकर टोमॅटो, झटिंग आकडे, सतीश आकडे, भागवत आकडे यांचे एक हेक्टरवर टरबूज जागीच खराब होऊन दोनही शेतकऱ्यांचे प्रत्येकी तीन लाखांचं नुकसान झालंय. तर सततच्या पावसाने निवृत्ती आकडे, शिवाजी आकडे यांचे राहते घर कोसळले आहे. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. दरम्यान बुधवारी रोजी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या सूचनेनुसार काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके व शिष्टमंडळाने तालुक्यातील दगडवाडी, माकणी थोरसह तालुक्यातील इतर ठिकाणी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केले. शेतकरी आपल्या अडचणी आणि आपल्या नुकसानीची माहिती देताना त्यांना अश्रू अनावर झाले. घटनास्थळावरून अभय साळुंके यांनी महसूल प्रशासनाला संपर्क साधून तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नियमाच्या बाहेर जाऊन ठोस मदत करावी अशी मागणी केली आहे. यावेळी माजी पंचायत समिती सभापती अजित माने, अंबादास जाधव, पंकज शेळके, ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, मुजीब सौदागर, धनाजी चांदूर, शकील पटेल, परमेश्वर सूर्यवंशी आदी उपस्थित होते. अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू अभय साळुंके. पूर्णतः शेतीवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या दगडवाटी दगडवाडी येथील खोंड कुटुंबासह निलंगा, शिरूर, अनंतपाळ व देवणी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अनेकांची कुटुंबे रस्त्यावर आले आहेत. बँकेचे कर्ज कसे फेडावे यासाठी शेतकरी रडत आहेत. मोठ्या कष्टाने त्यांनी हे पीक पिकवले होते, मात्र निसर्गाने त्यांचा घास हिरावून घेतला आहे. अशा परिस्थितीत सरकारने व लोकप्रतिनिधींनी ऑनलाईन बैठका न घेता प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी करावी व शेतकऱ्यांचे अश्रू पुसावेत, त्यांना तुटपुंजी मदत न देता ठोस मदत द्यावी असे आवाहन अभय साळुंके यांनी करत दखल घेतली नाही तर वेळेप्रसंगी शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून काँग्रेस आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
लावले न्यूज, सगळं केलेलं व्यवस्था आहे.
हम्म? आपण झटिंग आकडे यांच्या शेतामध्ये माकणी तालुका निलंगा इथं आहोत. काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या सूचनेवरून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी, त्यांची पाहणी करण्यासाठी आलेला आहे. आमचे अजित नाना माने साहेब असतील, पंकजी शेळके आमचे प्रभारी तालुका अध्यक्ष, ॲडव्होकेट नारायणरावजी सोमवंशी, आपले अंबादासजी जाधव, शकील पटेल, सगळे म्हणजे आपले परमेश्वर सूर्यवंशी आहेत, मुजीब सौदागर, धनाजी चांदुरे, हे सगळी टीम आम्ही आलोय. खरोखर हृदय पिळवटून टाकणारं या ठिकाणी चित्र आहे.
मिनिमम दोन लाखाचे नुकसान आहे.
दोन लाख रुपयाचं नुकसान यांचं झालेलं आहे. असंच हलगऱ्यात पण झालेलं आहे, असंच औरादला, असंच तगरखेडला, अंबुलग्यात, संपूर्ण निलंगा तालुक्यात, शिरूर तालुक्यात, देवणी तालुक्यात आणि सबंध लातूर जिल्ह्यात एकही गाव एकही गाव असं नाही की जिथं शेतकऱ्याच्या कष्टावर, कष्ट घामाच्या मेहनतीच्या फळावर त्या ठिकाणी पाणी पडलंय, असं एकही गाव नाही. हाहाकार माजलाय, शेतकरी परेशान आहेत. आता ही उन्हाळ्याचा शेवटचा टप्पा असल्यामुळं निश्चितच शंभर पैकी दहाच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, पण दहा जणांचं ज्यांचं झालंय ही फळबागायतीचं नुकसान झालेलं असल्यामुळं प्रचंड मोठं नुकसान आहे.
हा, सरळ शेवट आहे. फार हा
तर अशा प्रसंगी शासनाचं शा, शासन ही व्यवस्थाच कशासाठी आहे, तर लोकांना, सर्वसामान्यांना, जनतेला आधार देण्यासाठी आहे. हे शासनाचं मुख्य काम आहे आणि हे मुख्य काम न विसरता शासनानं आता थातूर मातूर पंचनामे झालेले आहेत, त्या त्या ठिकाणी विरोधी पक्षांनी आवाज उठवला राज्यभर. आमच्या अमित देशमुख साहेबांनी पंचनाम्याची मागणी केली, हर्षवर्धन सपकाळांनी केली, मुख्यमंत्र्यांनी मान्य केली, काही ठिकाणी पंचनामे झाले, काही ठिकाणी चालू आहेत.
चालू
पण त्या थातूर मातूर पंचनाम्यानं शेतकऱ्याचं नुकसान भरून निघणार नाही, तर ठोस मदत आणि अतिवृष्टीची मदत ती हेक्टरी तेरा हजार वगैरे जी तुटपुंजी मदत आहे, तर ती तेरा हजार, हा यांचं उत्पादन खर्च एकरी ऐंशी हजार आहे, म्हणजे दोन एकराचं हम्म ऐंशी हजार उत्पादन खर्च येणारा नफा सोडून द्या, पण किमान उत्पादन खर्च निघते इतकी तरी,
नाही काय होणार? अहो, याचा मेंटेनन्स ऐंशी हजार आहे. हा, मग तेच म्हणलं. हा, ऐंशी हजार रुपये मेंटेनन्स आहे. हा, मेंटेनन्स हा तेवढं तरी हे व्हायला पाहिजे.
हा
हा, कमीत कमी एवढं तरी.
अशी यांची बघा.
हा
शेतकरी आता अनाडी राहिलेला नाही, शेतकऱ्याला जे मागायचंय ते कळालंय.
हम्म.
आज उत्पादन खर्च इतकी तर मदत मिळेल, तेरा हजार तिकडे ऑनलाईन करा आणि फलाना बिस्ताना ती सांगू नका. तुम्ही ज्या स्वाभिमानाला लाडकी बहीण म्हणलाल तो त्याच लाडक्या बहिणीचा नवरा परेशान आहे, दाजी परेशान आहे, भाऊजी परेशान आहे, त्याच बहिणीचा संसार उघड्यावर यायची वेळ आली आहे.
लय परेशानी.
निवडणुकीत लाडकी बहीण आणि दाजी मारला तर तूच तू बघ, ही संधी साधू वृत्ती शासनाने सोडून द्यावी आणि ठामपणे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं अशी आम्ही काँग्रेस पक्षातर्फे मागणी करतोय. आता या संदर्भात आम्ही आमच्या जिल्हा पातळीवर मागणी करू, राज्य पातळीवर मधले नेते राज्य पातळीवर करतील, परंतु हे खास करून फळबागायतीचं नुकसान असल्यामुळं कुणाचा आंबा गेलाय, कुणाचा कांदा गेलाय. आता ते उत्तम खोंड त्यांचं कांद्याचं बघितलं आणि असं नाही का त्यांचं एकट्याचा गेलाय,
टोमॅटोची बी नासाडी आहे.
हा तर ह्यांचाच टोमॅटोचा प्लॉट आहे.
हम्म.
किती एकरचा आहे टोमॅटो?
तोही दोन एकरचा आहे.
दोन एकरचा टोमॅटोचा प्लॉट आहे, त्याचा चिंधाळ झालाय.
तो पण नाही बाळूचा गणेश आकडे.
हा गणेश आकडे बा बिचारा कष्टानं त्यांनी गणेश आकडेने उभा केलेलं टोमॅटोची शेती, टोमॅटोचा प्लॉट दोन एकरचा उद्ध्वस्त झालाय, बेचिराग झालाय. मग या लोकांना आधाराची गरज आहे. शासनानं लोककल्याणकारी शास्त्र शासन असल्याचा पुरावा देण्यासाठी ठामपणे भूमिका घ्यावी आणि ठोस मदत, भरघोस मदत या ठिकाणी शेतकऱ्याला जाहीर करावी अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने काँग्रेसला शेतकऱ्यासाठी लढावं लागेल. तुम्ही वाऱ्यावर सोडलो तर आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही, रस्त्यावर उतरून लढणार.
स्वतः होईल तेवढं मदत केलीच पाहिजे.
बिलकुल बिलकुल.
हा.
हं?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.